वळूया पुढल्या बातमीकडे। संतोष देशमुख यांच्या हत्येचं पुणे कनेक्शन। वाल्मिक कराडसह अन्य आरोपींना पुण्यातून अटक। धनंजय देशमुख यांचा संशय खरा ठरला। बीड जिल्ह्यातील दिवंगत संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी गंभीर आरोप करत आरोपी पुण्यातच लपले असल्याचं म्हटलं होतं। त्यांचा हा आरोप आता खरा ठरलाय। या हत्या प्रकरणातील अन्य आरोपींना पुण्यातूनच अटक करण्यात आली आहे। गुन्हेगारांना अभय कोणाचं? आरोपींनी अत्यंत निर्घृणपणे हे कृत्य केल्याचा दावा करण्यात आला। या प्रकरणातील अन्य आरोपी अद्याप फरार आहेत। आरोपी महाराष्ट्रात 25 दिवस लपून राहतातच कसे? आरोपी लपून राहतात याचा अर्थ ते सर्वसामान्य नाहीत असंही म्हटलं जात आहे। आरोपींना पुण्यात आश्रय देणारा कोण आहे असाही प्रश्न उपस्थित होतोय। त्यांचाही पोलिसांकडून तपास घेणं आवश्यक असल्याचं म्हटलं गेलंय। हत्येची घटना क्रूरता नसून विकृती असल्याचा आरोप करण्यात आलाय। अशा विकृतीला समूळ नायनाट करण्याची कुटुंबियांनी मागणी केली आहे। संतोष देशमुख यांच्या हत्येमागे राजकीय षडयंत्र असल्याचा संशयही त्यांच्या कुटुंबियांनी व्यक्त केलाय।
जर तुम्ही आमचे लेकरं उघड्यावरती पाडायला लागलात, आज काय दशा आहे कुटुंबाची, कसं जगायचं त्या पोरीनं आणि त्या पोरानं? तुम्ही जर आमचे लोक मारून जर तुम्ही तुमचे आरोपी घरात लपून ठेवता, यांना पुण्यात नेमका सांभाळा कोणी? सगळे आरोपी पुण्यातच नेमके कसे सापडायला लागले? सगळेचे सगळे आरोपी हे पुण्यातूनच सापडतात. याचा अर्थ तुमच्या सरकारमधले मंत्रीचे आरोपींना सांभाळायला लागलेत.
संतोष देशमुख हत्या प्रकरणी पोलिसांच्या तपासाला गती आली असली तरी हत्येचं मूळ कारण आणि आरोपी अद्यापही मोकळे असल्याचा आरोप देशमुख यांच्या कुटुंबियांनी केलाय। हा खटला जलद गती न्यायालयामध्ये चालवला जाणार आहे, पण त्यासाठी पोलीस या घटनेतल्या सर्व आरोपींपर्यंत जलद गतीनं पोहोचणं आवश्यक आहे।
बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर 25 दिवसांनी मुख्य आरोपींना अटक झाली आहे. या प्रकरणी संतप्त प्रतिक्रिया उमटल्यावर वाल्मिक कराडला शोधण्यासाठी विविध ठिकाणी पथकं गेली होती. मात्र पोलिसांच्या विशेष पथकांना वाल्मिक कराडला शोधण्यात अपयश आलं. सीआयडीच्या 3 पथकांकडून आरोपींचा शोध सुरू आहे. या प्रकरणातील मुख्य सूत्रधार असलेला वाल्मिक कराड देखील पुण्यात शरण आला. मुख्य आरोपी सुदर्शन घुलेसह सुधीर सांगळेला पुण्यातल्या बालेवाडी या ठिकाणाहून अटक करण्यात आली. आरोपींना मदत करणाऱ्या डॉक्टर संभाजी वायभसेंना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आरोपी पुण्यात सापडत असल्यानं देशमुख हत्या आणि पुणे यातील कनेक्शन पोलीस शोधतायत. देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी आरोपी पुण्यात लपल्याचा संशय व्यक्त केला होता. धनंजय देशमुख यांच्या संशयात तथ्य असल्याचं आता समोर येत आहे. पोलिसांच्या तपासाची यंत्रणा पुण्याभोवती कार्यरत आहे.
बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतील मुख्य आरोपी असणारा सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळेला पुण्यातून जे आहे ते बीडच्या स्पेशल टीमच्या पोलिसांनी ताब्यामध्ये घेतलेलं होतं. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सिद्धार्थ सोनवणे, जो की सगळ्याचा ठाऊ ठिकाणा जो आहे तो संतोष देशमुखांचा या आरोपींना जो आहे तो देत होता, त्या सिद्धार्थ सोनवणेला देखील कल्याणमधून CIDने जे आहे ते आज सकाळी ताब्यामध्ये घेतलं आणि या तिघांना देखील ताब्यात घेतल्यानंतर तातडीने जे आहे ते केजकडे त्यांना जे आहे ते आगेकूच करण्यात आलं आणि केज कोर्टामध्ये नेण्यापूर्वी या तिघांची देखील कसून चौकशी जी आहे ती बीड पोलिसांनी केली. बीड पोलिसांनी चौकशी केल्यानंतर त्यांना हस्तांतरित करण्यात आलं CIDला, कारण का CID हा सगळ्याचा तपास जो आहे तो करतोय आणि CID नंतर SIT, कारण का या संपूर्ण घटनेसाठी मुख्यमंत्र्यांनी SIT जी आहे ती काही IPS अधिकाऱ्यांच्या माध्यमातून नेमलेली आहे. त्यामुळे IPS अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली हा सगळा तपास होतोय आणि हा सगळा तपास झाल्यानंतर केजच्या न्यायालयामध्ये या तिघांना देखील हजर करण्यात आलं आणि अखेर केजच्या न्यायालयाने या सगळ्यांना 14 दिवसांची पोलीस कोठडी जी आहे ती दिलेली आहे. जवळपास 18 जानेवारीपर्यंत या सगळ्यांना जो आहे तो आता पोलिसांच्या ताब्यामध्ये असणार आहे. त्यामुळे आता या 14 दिवसांच्या पोलीस कोठडीमध्ये नेमकं काय निष्पन्न होतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.
सर्व आरोपी पुण्यातच सापडल्यानं आता चर्चांना अजूनच वेगळं वळण मिळतंय. पुण्यात आरोपींना आश्रय देणारा कोण असा प्रश्न आता उपस्थित होतोय.